नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण वनरक्षक भरतीसाठी नेक्स्ट पार्ट पाहत आहोत. यामध्ये महत्त्वाचे असे 25 प्रश्न घेतलेले आहेत. यानंतर अजून एक व्हिडिओ बनवणार आहे, त्यामध्ये पुढचे 25 क्वेश्चन्स असतील. त्यानंतर वनरक्षक भरतीचा 500 प्रश्नांची जी व्हिडिओची सिरीज आहे ते संपेल. त्यानंतर नवीन सिरीज आपण चालू करणार आहोत. या सर्वांची तुम्हाला PDF हवी असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्या चॅनेलवर अवेलेबल आहे. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब नक्की करा. आजच्या व्हिडिओमधील प्रश्न क्रमांक 1 आहे, बॅरोमीटरचा या उपकरणाचा उपयोग कशासाठी होतो? बॅरोमीटर या उपकरणाचा उपयोग कशासाठी होतो? याचं उत्तर आहे वायुदाब मोजण्यासाठी. पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, श्वसन प्रक्रिया कोणत्या अवयवात होते? श्वसन प्रक्रिया कोणत्या अवयवात होते? उत्तर आहे फुफ्फुसे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, भारताचा सर्वोच्च नागरिक सन्मान कोणता आहे? भारताचा सर्वोच्च नागरिक सन्मान कोणता आहे? याचं उत्तर आहे भारतरत्न. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. आणि तुम्हाला याची उत्तर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे आहे, त्यामुळे तुमची मॉक टेस्ट सोडवण्याची तयारी होईल. पुढील प्रश्न आहे, पृथ्वीची स्वतःभोवती फिरण्याची क्रिया काय म्हणतात? पृथ्वीची जी स्वतःभोवती फिरण्याची क्रिया आहे या क्रियेला काय म्हणतात? उत्तर आहे परिक्रमण. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, अणुबॉम्बमध्ये मुख्यत्वे कोणता मूलद्रव्य वापरला जातो? अणुबॉम्बमध्ये मुख्यत्वे कोणता मूलद्रव्य वापरला जातो? उत्तर आहे युरेनियम. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, स्वातंत्र्यपूर्व काळातील चाफेकर बंधू कोणत्या घटनेशी संबंधित होते? स्वातंत्र्यपूर्व काळातील चाफेकर बंधू हे कोणत्या घटनेशी संबंधित आहेत? उत्तर आहे रँडची हत्या. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. रँड हा प्लेग कमिशनर होता पुण्यामध्ये, ज्यावेळेस प्लेगची साथ आली होती. पुढील प्रश्न आहे, भारतात कुठल्या राज्यात लोणार सरोवर आहे? भारतामधील कोणत्या राज्यामध्ये लोणार सरोवर आहे? उत्तर आहे महाराष्ट्र. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, वायू प्रदूषण मोजण्यासाठी कोणती यंत्रणा वापरली जाते? वायू प्रदूषण मोजण्यासाठी कोणती यंत्रणा वापरली जाते? उत्तर आहे वायू विश्लेषक. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, ATM मधील टी चा अर्थ काय आहे? ATM मधील टी चा अर्थ काय आहे?
याचं उत्तर आहे टेलर. पर्याय क्रमांक यामध्ये हा पर्याय क्रमांक 3 करा ट्रान्सफरच्या जागी, पर्याय क्रमांक सी. यामध्ये पर्याय दिलेला नाही, त्यामुळे टीचा अर्थ आहे टेलर, ऑटोमॅटिक टेलर मशीन असा ATMचा फुल फॉर्म होतो. करेक्शन आहे थोडे इथं. पुढील प्रश्न आहे, राजा हरिश्चंद्र हा भारतातील पहिला चित्रपट कोणत्या वर्षी प्रसिद्ध झाला? राजा हरिश्चंद्र हा भारतातील पहिला चित्रपट कोणत्या वर्षी प्रदर्शित झाला? उत्तर आहे 1913. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, फायनल सेट कोणत्या खेळाशी संबंधित आहे? फायनल सेट हा टेनिस खेळाशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, थॉमस एडिसन यांनी खालीलपैकी काय शोधले? थॉमस एडिसन यांनी खालीलपैकी काय शोधले? उत्तर आहे बल्ब. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, क्रोमोझोम शरीरात कुठे आढळतो? क्रोमोझोम शरीरामध्ये पेशींमध्ये आढळतो. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, भारतात निवडणूक आयोग किती सदस्यीय आहे? भारतात निवडणूक आयोग हा 3 सदस्यीय आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, शून्य या संकल्पनेचा शोध कोणी लावला? शून्य या संकल्पनेचा शोध आर्यभट्ट यांनी लावला. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, गांधारी ही कोणत्या महाकाव्यातील व्यक्तिरेखा आहे? गांधारी ही कोणत्या महाकाव्यातील व्यक्तिरेखा आहे? उत्तर आहे महाभारत. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता धातू द्रव स्वरूपात आढळतो? खालीलपैकी कोणता धातू द्रव स्वरूपात आढळतो? पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे पारा हा धातू द्रव स्वरूपात आढळतो. पुढील प्रश्न आहे, इस्रोचे मुख्यालय कोठे आहे? इस्रोचे मुख्यालय हे बेंगलोर या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, भारतात राष्ट्रीय शिक्षक दिन कधी साजरा केला जातो? भारतात राष्ट्रीय शिक्षक दिन हा 5 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीभोवती उपग्रह स्थिर कसा राहतो? पृथ्वीभोवती उपग्रह स्थिर कशामुळे राहतो? उत्तर आहे गुरुत्व आणि गतीमुळे. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे.
पुढचा प्रश्न आहे, कोणता रंग सर्वात कमी तरंग लांबीचा असतो? कोणता रंग सर्वात कमी तरंग लांबीचा असतो? उत्तर आहे जांभळा रंग हा सर्वात कमी तरंग लांबीचा असतो. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, बीओडी म्हणजे काय? बीओडी म्हणजे काय? उत्तर आहे बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांड. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, निवृत्त मुख्य न्यायाधीश राष्ट्रपती होऊ शकतो का? निवृत्त मुख्य न्यायाधीश हे राष्ट्रपती पदासाठी पात्र असू शकतात का? तर याचं उत्तर आहे हो. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे, निवृत्त मुख्य न्यायाधीश हे राष्ट्रपती पदाकरता पात्र होऊ शकतात. पुढील प्रश्न आहे, ऑप्टिकल फायबर तंत्रज्ञानाचा उपयोग मुख्यतः कुठे होतो? ऑप्टिकल फायबर तंत्रज्ञानाचा उपयोग मुख्यतः कुठे होतो? उत्तर आहे माहिती प्रसारणात. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. आजच्या टेस्टमधील लास्टचा प्रश्न आहे, भारतात कॅबिनेट मिशन कोणत्या वर्षी आले होते? भारतात कॅबिनेट मिशन हे 1946 साली आले होते. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण 25 प्रश्न पाहिलेले आहेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण 476 ते 500 प्रश्न पाहणार आहोत. याच्या पुढीलच्या व्हिडिओमध्ये ही सिरीज संपेल, त्यानंतर नवीन आपण सिरीज चालू करणार आहोत. त्यामध्ये एकूण 1000 क्वेश्चन्स घेणार आहोत. ते क्वेश्चन्स टॉपिक वाईज असतील. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा.